कन्हैया, माझं प्रेम काय असतं हे जर अनुभवायचं असेल ना तर कन्हैया तुला राधा व्हावं लागेल. ऐकताय तुम्ही सगळेजण? राधा व्हावं लागेल कन्हैया. राधा राधा झाल्याशिवाय काय प्रेम करणार आहे? पुन्हा वरून विचारतोस मला की माझ्यावर किती प्रेम करतेस, शब्दात सांगता येत नाही एवढं प्रेम आहे तुझ्यावर. प्रेम हा शब्द नाही, ऐका लक्ष द्या, प्रेम हा शब्द नाही तर प्रेम ही भावना आहे. भावना कोण होती राधा माहिती आपल्याला? राधेची कथा आता आपल्याकडे फार वेळ कमी असतो. राधा कोई सामान्य नाही. राधेचं नाव घेतलं तरी हजारो जन्माचे पाप मिटण्याची ताकद फक्त राधा या शब्दात आहे. सांगेन मी आपल्याला, राधा ऐकायची आज फार सुंदर आहे. इंद्र एकदा परमात्म्याच्या दर्शनाला निघाला. राधा कोण होती ऐका. इंद्र शुकाचार्याला विचारले, राजा परीक्षितीने विचारले की महाराज ही राधा कोण होती की कन्हैयानं एवढं प्रेम करावं तिच्यावर? शुकदेव सांगतात की राजा इंद्र निघाला विष्णूच्या दर्शनाला आणि विष्णूच्या दर्शनाला इंद्र भगवान निघाले. त्यावेळेला इंद्राची पत्नी, तिचं नाव सची आहे. सचीनं सांगितलं, भगवान मला सुद्धा यायचंय देवाच्या दर्शनाला, स्वामी मला घेऊन चला. ऐका ना, ऐका ना. आणि इंद्राबरोबर त्याची पत्नी, तिचं नाव सची. इंद्र आणि सची दोघं जण विष्णू परमात्म्याच्या दर्शनाला चालले आणि दर्शनाला गेल्याच्या नंतर दर्शन घेतलं इंद्रानं, कुणाचं? विष्णूचं. आणि ज्यावेळेला इंद्राची पत्नी, तिचं नाव सची, सचीनं ज्यावेळेला विष्णूला बघितलं ना, एवढा सुंदर असणारा तो विष्णू परमात्मा प्रेमात पडली आणि प्रेमात पडली आणि सांगितलं की देवा मला तुमच्या मांडीवर बसायचं आहे. ऐकताय ना तुम्ही लक्ष देऊन? माझं तुमच्यावर प्रेम आहे, माझं तुमच्यावर प्रेम झालं आणि मला तुमच्या मांडीवर बसायचंय. ऐका ऐका, फक्त आपसात बोलू नका एवढंच आहे. मांडीवर बसायचं म्हणल्याच्या नंतर मी सगळं ऐकताय ना तुम्ही लक्ष देऊन? काय म्हणले माहिती? देवानं सांगितलं मांडीवर बसायचंय. म्हणे हा, ही देवाची मांडी आहे, सहजासहजी कुणालाही मिळणार नाही. खरं सांगू, हा संत भगवान बाबाचा दरबार आहे. या मंडपामध्ये बसण्यासाठी सुद्धा हजारो जन्माचं पुण्य लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि बबन भाऊ, तुमच्या गावाचं तर काय भाग्य असेल काही माहीत नाही की लाखो जन्माचं पुण्य, सगळ्या लोकांचं पुण्य एकत्रित झालं तेव्हा बाबांचा नारळी सप्ताह झाला, हे लक्षात ठेवा. कोण्यातरी जन्मातलं पुण्य असेल की तुम्हाला या ठिकाणी बसायला मिळतंय आणि हजारो जन्माचं पुण्य फळाला आलं तेव्हा मी कुठंतरी इथं बसलोय. एवढ्या सहजासहजी ही जागा कोणाला भेटत नाही. हा बाबांचा दरबार आहे. बाबांच्या दरबारामध्ये कथा करायची आहे. बाबांचा मला फोन आला, गुरुवर्य भगवान महाराजांचा मला फोन आला ना, त्यावेळेला डोळ्यातून नकळत पाणी आलं की बाबा आजपर्यंत जो परमार्थ केला ना तो परमार्थ सफल झाला.
आई नव्हती मला, आई नाही. माझ्या आईनं जे पुण्य केलं ते पुण्य फळाला लागलं. मनापासून वाटतं भगवान महाराज खरंच सांगतो, माझी आई जर असती ना इथंच कुठंतरी रावटीत राहिली असती. लाखो लोक इथं बसतात, मला असं वाटतं हे सगळं बघायला माझी आई पाहिजे होती, माझा बाप पाहिजे होता. हा दरबार बाबांचा है. सपने तो हर कोई सजाता है लेकिन टूट भी जाते हैं. इस kirtan मंडप में हर कोई आना चाहता है लेकिन वही आता है जिसे भगवान बाबा बुलाते हैं. ऐका, लक्ष ऐका. राधा सांगत होतो, देवानं सांगितलं ही मांडी मिळणं एवढी सोपी गोष्ट नाही, याच्यासाठी साठ हजार वर्ष तपश्चर्या करावी लागेल. इंद्राच्या पत्नीनं सांगितलं मी लाख वर्ष तपश्चर्या करायला तयार आहे, पण भगवान मांडी तुमची मिळाली पाहिजे. एवढी निष्ठा पाहिजे हो, एवढं प्रेम पाहिजे. जीव गेला तरी चालेल बाबा, इथं ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे नाचतायत बाबाच्या दरबारात, जीव गेला तरी चालेल पण बाबाचा सप्ताह मी सोडणार नाही. हे बाबांचं प्रेम आहे, लक्षात ठेवा. तिने सांगितलं हजारो वर्ष तपश्चर्या करीन, लाख वर्ष तपश्चर्या करीन, पण मांडी मला देवाची मिळाली पाहिजे. ऐका पुढं. आणि त्या सचीनं तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर तेच विष्णू भगवान परमात्मा गोकुळामध्ये कृष्ण रूपानं अवतीर्ण झाले. आणि ज्या वेळेला कन्हैया कृष्ण रूपानं अवतीर्ण झाले परमात्मा, त्याच वेळेला तीच सची गोकुळामध्ये राधा नावानं जन्माला आली. सहज बोलून जातात लोक, हे पोरं सोरं सहज बोलून जातात, मी जात मी तुझा कृष्ण आणि मी तू माझी राधा. राधा बनणं फक्त मॅसेज पाठवणे एवढं सोपं नाही. आपण कुणालाही राधेची उपमा देऊन टाकतो सहज, ही माझी राधा आहे, ही माझी मीरा आहे. राधा होणं एवढी सोपं नाही. राधा हा शब्दाचा अर्थ सुद्धा आपल्याला माहित नाही, राधा काय असते ते. लक्ष देते माझं बोलणं? आपण कुणालाही कोणती उपमा देऊन टाकतो डायरेक्ट, चुकीची गोष्ट आहे. तुम्ही जे प्रेम करता त्याला राधेचं नाव देणं तर ही गोष्ट शंभर टक्के चुकीची आहे. आणि ऐका ना, कृष्ण कन्हैया असे बसले होते, सगळ्या गवळणी होत्या, आणि तेवढ्यामध्ये राधा आली मांडी येऊन बसली. ऐकताय तर मला पुढचा इतिहास सांगायचा नाही, पद्मपुराणात त्याचं वर्णन आहे. राधा आली मांडीवर बसली, मांडीवर बसली, रुक्मिणी रुसली आणि ती डायरेक्ट दिंडीर वनात येऊन बसली. रुक्मिणी रुसली, ती दिंडीर वना आली, मग पांडुरंगाचा अवतार, ते पुढचा विषय.
राधा म्हणजे सामान्य नाही, राधा ही एक भक्ती आहे. ऐकताय तुम्ही? मी त्या दिवशी एक वाक्य बोललो, रुक्मिणीने सुद्धा कबूल केलं होतं. काय झालं माहिती? पुढचा इतिहास आहे, सांगून जाईन मी तुम्हाला, उगाला म्हणून सांगतो. रुक्मिणी रुक्मिणीने सुद्धा विचार केला की ही राधा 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 सारखं कन्हैया राधा राधाच म्हणतात, कोण ही राधा बघू तरी. एके दिवशी राधेला निमंत्रण दिलं, राधे आमच्या घरी येते का चहा घ्यायला? कन्हैयाच्या घरी जायचे म्हणले, आनंद वाटला राधेला. राधा आली, साडी घातली, सुंदर मेकअप केलं होतं ना, त्याच्या घरी जायचंय मला. माहिती तुम्हाला, राधा रोज शृंगार करून कन्हैयाच्या फोटो समोर बसायची. का? एके दिवशी कृष्ण कन्हैया मला दर्शन देईल. रोज शृंगार करून आली, कन्हैया घरी नव्हते. ऐका बरं, प्रेम ऐका, कन्हैया घरी नव्हते. रुक्मिणीनं गरम तापलेलं दूध राधेला प्यायला दिलं, उकळलेलं. तोंडाला ग्लास लावला, ते खाली टेकलाच नाही, सगळं दूध पिऊन टाकलं. राधा निघून गेली. कन्हैया संध्याकाळी घरी आले. प्रेम आहे का? झोपले, पाय दाबत होती रुक्मिणी, पायाला एवढाले फोड आले होते, एवढाले फोड. देवाने कन्हैया रुक्मिणीने विचारलं, भगवान कुठं गेलतात लढाई करायला, बिगर चपलाचे एवढाले फोड आले, पराक्रम करायला गेलताय? काय म्हणले माहिती कन्हैया? रुक्मिणी हा पराक्रम माझा नाही, हा तुमचा आहे. काय? आम्ही काय तुमच्या पायाला फोड आणले का? फोड नाही आणले, पण राधेला दूध पाजलं ना. म्हणजे हा, मग राधे तुमच्याकडे आली असेल सांगायला लगेच की आम्ही दूध पाजलंय म्हणून, लगेच सांगायला आली असेल. कन्हैयाचे डोळे झोपले झोपले पाण्याने डबडबले आणि कन्हैयानं सांगितलं, रुक्मिणी सांगायला नव्हती आली, मग तुमच्या पायाला फोड कसे आले? दूध तिला पाजलं आणि फोड तुमच्या पायाला. कन्हैयाचे डोळे भरून आले आणि कन्हैयानं सांगितलं, रुक्मिणी कायमस्वरूपी माझे पाय राधेच्या चित्तात असतात. सोपं नाही राधा. सगळ्या गवळणीचं कन्हैयावर प्रेम होतं. हळूहळू हळूहळू कन्हैया आता मोठा व्हायला लागला. कन्हैया मोठा होत असताना ऐका पुढे लक्ष द्या, गोपाळकाला झाला. गोपाळकाला झाल्याच्या नंतर सगळेजण आता त्या ठिकाणी यमुनेच्या डोहावरून पुन्हा गोकुळामध्ये आले. गोकुळामध्ये सगळं आनंदानं सगळं वातावरण चालू होतं, प्रसन्न होते नांदायला, सगळी प्रजा समाधानी होती.
आणि एके दिवशीचा प्रसंग, सूर्योदय झाला, सकाळ झाली, कन्हैया झोपेतून उठले आणि झोपेतून उठल्याच्या नंतर गोकुळामध्ये बघितलं तर काहीतरी पदार्थ तळल्यासारखा वास येत होता, काहीतरी कुरडया, पापड्या, करंज्या, लाडू, सण असल्यासारखं वाटत होतं. कन्हैयानं गोपाळांना गोळा केलं आणि गोपाळांना गोळा करून कन्हैयानं विचारलं, काय रे आज काय रे गोकुळामध्ये, आज सगळीकडे सणासुदीसारखं वातावरण आहे, काय आज नेमकं काय गोकुळामध्ये सांगा ना. ऐका ना तुम्ही, लक्ष द्या, आपसात बोलू नका. काय म्हणल्याच्या नंतर सांगितलं, कन्हैया आपल्याकडे दरवर्षीची प्रथा आहे. कशाची रे प्रथा आपल्याकडे दरवर्षीची? अरे बाबा आपल्याकडं या ठिकाणी इंद्राची पूजा करावी लागते, दरवर्षी इंद्राची पूजा करावी लागतो, मग इंद्र प्रसन्न होतो, पाऊस पडतो आणि पाऊस पडल्याच्या नंतर आपल्या चारा येतो, मग चारा आल्यावर गाई आपल्या चारतात आणि मग आपल्याला दूध मिळतं, मग दूध ते बाजारात विकतो, मग आपला उदरनिर्वाह भागतो. कन्हैयानं ठरवलं अजिबात नाही म्हणे, दरवर्षी तुमची परंपरा चालू असेल पण यावर्षी परंपरा बंद करायची, यावर्षी आपल्याला इंद्राची पूजा करायची नाही, यावर्षी आपल्याला गोवर्धनाची पूजा करायची. म्हणले कन्हैया नियम बदलू नकोस बरं. नाही नाही काही होत नाही म्हणे. अरे बाबा पण हे चांगलं नाही, नियम बदलणं बरं नाही, तू नियम बदलतोस, काही झालं तरी हरकत नाही, पण त्या ठिकाणी मला ही परंपरा बदलायची, तर मला आता या ठिकाणी गोवर्धनाची पूजा करायची, गिरिराज धरणाची पूजा त्या ठिकाणी करायची. म्हणून गोवर्धनाची पूजा करण्यासाठी सगळ्याला बोलवलं गेलं, सगळ्याला बोलवलं गेलं. छप्पन्न प्रकारचा भोग त्या ठिकाणी तयार केला आणि छप्पन्न प्रकारचा भोग तयार करून छप्पन्न पदार्थ, भोग म्हणजे भोग म्हणजे नैवेद्य. वृंदावन हरिद्वारला गेला तर तिकडं जेवण म्हणत नाहीत, नैवेद्य म्हणत नाहीत, भगवान को भोग लगाव, भगवान को भोग चढाव, अशीच भाषेनं सांगा, भगवान को भोग लगाव म्हणजे नैवेद्याला. तुकोबारायांनी वर्णन केले, देऊ भोगा भोग कलेवराचा भार, साहो तुझ थार त्याजमधी. ऐका लक्ष द्या. आणि म्हटले मग काय करायचं, छप्पन्न प्रकारचे भोग तयार केले आणि भोग तयार केल्याच्या नंतर ऐका लक्ष द्या, आज जरा लक्ष देऊन ऐका, आज थोडी विरहाचीच कथा आहे सगळी. आणि भोग तयार केले, गोवर्धनाची पूजा करण्याचं ठरवलं गेलं. सगळे गोपाळ गाई, गोपाळ म्हणत होते कन्हैया काही वेगळं करून, अरे चला माझ्यासोबत, मी आहे, काळजी करू नका. अरे बाबा पण बघ गाई नाही, चला. सगळं गोकुळ त्या ठिकाणी गोवर्धनाच्या जवळ नेलं आणि गोवर्धनाची पूजा करायला सुरुवात केली. त्यावेळेला इंद्राला बातमी कळाली. इंद्राला बातमी कळाल्याबरोबर इंद्र कोपला गेला. इंद्राला भयंकर राग आला आणि रागाच्या भरामध्ये धो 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 असा पाऊस पडायला सुरुवात झाला. ऐकताय तुम्ही, वरुण राजा कोपला गेला, धो धो पाऊस पडायला लागला. अरे एवढा पाऊस होता, जोर जोरात पाऊस पडत होता. अरे जनावर मरतील यात काय नवल, माणसं सुद्धा त्या पावसानं मरतील, एवढा धो धो पाऊस पडत होता. तेवढ्यामध्ये सगळे गोपाळ म्हणायला लागले, कन्हैया तुला सांगितलं होतं वेगळं काही मांडू नकोस, वेगळं दुकान मांडलं बघ आता काय करायचं. परमात्म्याने सांगितलं काळजी करू नका, आपापल्या हातात काट्या घ्या, काट्या, सर्वांनी आपापल्या हातात काट्या घेतल्या. लावा म्हणले चौकून डोंगराला. अरे वेडायस का कन्हैया, गोवर्धन कुठं उचलत असतो का? पर्वत आहे तो. अरे मी आहे करतो करतो अन्यथा करतो, परमात्मा आहे, त्याला काय अशक्य आहे सांगा ना दादा, काहीच अशक्य नाही. सगळ्या गोपाळांनी चौकून काट्या लावल्या, देव मध्यभागी उभा राहिला आणि सर्वांनी त्या ठिकाणी गोवर्धन पर्वत त्या ठिकाणी उचलला गेला. गोपाल कृष्ण भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. गोवर्धन पर्वत उचलला गेला. सगळे चौकून गोपाळ उभे होते, कन्हैया मध्ये भागी उभा होता आणि करंगळी कन्हैयानं लावली होती. फोटो बघितला असेल ना, करंगळी कन्हैयानं लावली होती. सगळ्या गोपाळांनी असे असे उभे होते, अशा काट्या लावून, देवा देवा देवा, अरे काळजी करू नका मी आहे. आणि मग तेवढ्यामध्ये सूक्ष्म रूपानं अहंकार झाला. हा मोठा वाईट आहे बघा. कोण? अहंकार फार वाईट आहे. चांगल्या चांगल्याची वाट यानं लावली अहंकारानं, फार वाईट आहे. हा लई वाईट आहे. माझ्यासारखी कथा कुणाला जमत नाही, माझ्यासारखं kirtan कुणालाच येत नाही, माझ्यासारखा पकवाज आभास, माझ्यासारखा आवाज, वा काय आवाज आहे तुमचा, तुमचा आवाज ऐकल्यावर आम्हाला असं वाटतं आम्ही कुंभारवाड्यातच होतो. काय आवाज आहे राव तुमचा, नंबर एकचा आवाज आहे तुमचा. लक्षात आलं का नाही? काय आवाज, अहंकार आहे, अहंकार आहे. माझ्यासारखं कुणी नाही, माझ्यासारखं आहे का कुणी, हा अहंकार आहे. फार मोठा अहंकार आहे या लोकांना, काही लोकांना फार अहंकार आहे. पण गर्वाचं घर एक दिवस खाली होत असतं. सगळे आमची गडाची महाराज मंडळी बसलेत, त्यांच्यापुढं बोलणं म्हणजे उचित नाही. मी सगळ्यात खूप लहान माणूस आहे, ही सगळी महंत मंडळी आहेत. प्रपंचाचा त्याग करून भगवान बाबासाठी उभं आयुष्य समर्पित केलेली मंडळी गडाची, ही लक्षात ठेवा. त्यांच्या पुढं आपण काय बोलणार आहे? पण आता बाबांनी आदेश दिलाय आणि बाबांनी पदरात घेतले म्हटल्याच्या नंतर बोलणंच आहे. लक्षात आलं का नाही? ऐका माझं एक वाक्य, लक्ष देऊन ऐका, फार वाईट आहे. जग एकच प्रसंग एक मिनिटाचा आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज भंडाऱ्यावर bhajan करत होते आणि महाराजाकडे एक माणूस आला, म्हटला महाराज महाराज देव भेटला पाहिजे हो. महाराज म्हटले मग bhajan कर. bhajan करायला कुठं वेळ आहे? बघा इकडं, bhajan करायला कुठं वेळ आहे म्हणे, वेळच नाही bhajan करायला, वेळ असल्यावर bhajan करील. काय करतोस? म्हणले माझं किराणा दुकान आहे. अरे मग सोपं आहे ना. म्हटले काय, गिराईक कमी झालं की bhajan करायचं, गिराईक कमी झालं की गिराईकच कमी होत नाही म्हणला. सकाळी पाचला दुकान उघडतो, संध्याकाळी अकराला बंद करतो, साडे अकराला जेवतो, बाराला झोपतो, चारला उठतो. महाराज म्हणले मग असं कर, तुझ्या दुकानात काय काय मिळतं काय नाही असं विचारूच नका, सगळं आहे, सगळं आहे. म्हटल्याच्यानंतर महाराज म्हणले मला सांग तुझ्या दुकानात काय फळ आहे का? काय फळ आहे म्हणला, काय फळ. बरं तुझ्या दुकानात जायफळ आहे का? जायफळ आहे म्हणला, जायफळ. मायफळ आहे का? मायफळ आहे म्हणला. जिरे आहेत का? जिरे आहेत म्हणला. मिरे आहेत का? मिरे आहेत म्हणला. हिंग आहे का? ही अहो म्हणला काय विचारूच नका, जिऱ्यापासून साखऱ्यापर्यंत सगळे आपल्या दुकानात. मग महाराज म्हणले मग मला तुला कुठंच जायची गरज नाही, इथंच देव आहे. म्हटले कसं काय? इकडं बघा, काय फळ, काय फळ, दुसरं कोणतं नाही, याला काय फळ म्हणतात. हे काय फळ, याच्या जास्त नादी लागू नको, एके दिवशी हे जायफळ.
लक्षात आलं? हे कायफळ एके दिवशी जायफळ. जास्त याला जास्त नटवण्याच्या भानगडीत पडू नका, कारण हे आहे मायफळ, ही देवाची माया आहे. कायफळ एके दिवशी बोला ना जायफळ, कारण हे आहे मायफळ. मी रे मिरे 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 मी रे मी रे मी रे मी रे हे ज्या दिवशी जिरे हिंगदेव.
क्या बात.
आलं लक्षात माझं बोलणं? मी रे मी रे मी रे हे ज्या दिवशी जी रे जी रे त्या दिवशी देव. हिंग जुनी भाषा आहे, हिंग या हिंग देव. लक्षात आलं का बोलणं? एवढा वाईट आहे अहंकार, फार वाईट आहे. इथून निघालो गोमाळवाड्याच्या पुढं. इकडे बघा बबन भाऊ, तुम्हाला काही कळालं का नाही? गोमाळवाड्याच्या पुढं निघालो, आपल्या इकडून गडाचं दर्शन घेऊन एक गाडी चालली होती, तिकडून एक गाडी आली, ट्रॅक्टर आलं, जी धडक बसली, दहा माणसं मेले. आत्ता दहा माणसं म्हणजे दोन अडीचच्या दरम्यान दहा माणसं मेले. आत्ता गोमाळवाड्याच्या त्या मंदिराच्या पुढं निघलं ना, तिथं दहा माणसं मेले. बरोबर, ते फार मोठा ॲक्सिडेंट झाला. मी आपली पोलीस मंडळी होते, भगवान महाराजाला फोन केला, म्हणलं महाराज असं असं झालंय, म्हटले मी लगेच माणूस पाठवतो. माणूस पाठवलं आणि आपले पोलीस आले आणि मग मला रस्ता देऊन मी इकडं आलो. जागेवर मेले दहा लेकरं, दोन तीन मेले. फार वाईट वाटलं मला, फार वाईट वाटलं. तिथून पुढं आलो ते आपल्या वस्तीवर दोन म्हातारे अशी सिगारेट बिड्या ओढत बसले होते. म्हटलं अहो दहा माणसं मेले तर तुम्ही बिड्या ओढत बसलाय, मरू द्या. म्हणला महाराज एस टी चालू केली, एस टीत बसायचं फुकट आहे, गाडीत बसतात, मरते नाही तर काय होते, मरायलाच पाहिजेत, मेलेच पाहिजेत, लोकसंख्या जास्त झाली, मरू द्या. तेवढ्यामध्ये एक माणूस पळत आला, म्हणला बाबा त्या मरू द्या म्हणतात ना, त्या दहापैकी त्याच्यात तुमचा मोठा पोरगा होता. बापरे. आणि मग म्हातारा रडायला लागला. दृष्टांत माझा संपला. अशी काही घटना कुठं घडलेली नाही, मी दृष्टांत देतोय तुम्हाला, हे लक्षात. संदेश महाराज असं काही घडलेलं नाही दृष्टांत. बबन भाऊ टेन्शन मध्ये राहू, मला मा बॅसेच कसा नाही, मी तर सगळं हे आयडेंटिटी अडकून बसलोय, मला कसं दृष्टांत होता. आता बघा, आता सिद्धांत ऐका साहेब, सिद्धांत ऐका. त्यातला सिद्धांत सिद्धांत असा आहे, जोपर्यंत दहा माणसं मेले, मरू द्या, मरायलाच पाहिजेत, मेलेच पाहिजेत, पण त्याच्यामध्ये माझा मुलगा मेला त्या दिवशी दुःख झालं. म्हणजे दुःख जर कोण देत असेल तर मीपणा दुःख देतो, माझेपणा दुःख देतो. गोपाळांना झाला अहंकार, आपल्याकडे वेळ कमी, गोपाळांना अहंकार झाला आणि अहंकार झाल्याच्या नंतर गोपाळांनी सांगितलं, कन्हैया काय करंगळी लावून बसलास, आमच्या जीवावर गोवर्धन उचललाय आम्ही आणि तू करंगळी लावून बसलास. देवानं विचार केला जरा अहंकार झालाय का, अहंकार घालवला पाहिजे. करंगळी काढली नाही, काढली असती तर मेले असते, कारण गायी होत्या, सगळे गोपाळ होते, मेले असते. करंगळी थोडी ढिली केली, ढिली केल्याबरोबर काट्या सगळ्यात मोडल्या. अरे कन्हैया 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 थांब, कन्हैया मरतो मरतो, काळजी करू नका. मग देवानं असं खुणवलं, हा म्हणले जमलं जमलं, बोलू नकोस बाबा, अहंकार होय होय अहंकार झाला होता म्हणले, बोलू नकोस, माफ कर बाबा, माफ कर बाबा, मधल्यामध्ये अहंकार झाला होता, नक्की झाला होता, पण माफ कर, आता अहंकार होणार नाही. आणि मग देवानं गोवर्धन पर्वत उचलला. ऐकताय तुम्ही लक्ष देऊन. आणि गोवर्धन पर्वत कृष्ण कन्हैयानं त्या ठिकाणी उचलल्याच्या नंतर सगळ्यांनी गोवर्धनाची पूजा केली. छप्पन्न प्रकारचा भोग त्या ठिकाणी कन्हैयानं मांडला. आणि त्या ठिकाणी गोवर्धनाची पूजा झाल्याच्या नंतर एके दिवशी नंद बाबा आणि कृष्ण कन्हैया यमुनेवर स्नानाकरता गेले. बाप होता शेवटी, देव जरी असला तरी देवानं सुद्धा आपल्या बापाला हाताला धरलं आणि यमुना मैयावर स्नान करण्याकरता घेऊन गेले. शेवटी बाप असतो तो, बरोबर आहे का नाही? विवेकानंदाने असं वर्णन केलंय, विवेकानंदाने असं वर्णन केलंय की जिच्या समोर उभा राहिल्याच्या नंतर आपोआप तोंड उघडलं जातं तिचं नाव आई. ऐकताय ना तुम्ही? जिच्या समोर उभा राहिल्याच्या नंतर आपोआप तोंड उघडलं जातं तिचं नाव आई. आणि ज्याच्या समोर बसल्याच्या नंतर आपोआप तोंड बंद होतं त्याचं नाव बाप. आलं लक्षात? बाप म्हणजे काही सोपी गोष्ट नाही दादा, बाप बापच आहे शेवटी. छोट्या छोट्या संकटाला आई असते, मोठ्या मोठ्या संकटाला बाप असतो. पायात काटा मोडला तर आई ग आई ग, ॲक्सिडेंट झाला तर बापरे बापरे. छोटे छोटे संकट असतात तेव्हा आई असते, मोठ्या संकटाला बाप असतो. पोरीहो तुम्हाला माहीत नाही, लहान असते मुलगी आणि मुलगी लहान असताना म्हणत असते हे घर माझं आहे, हे घर मग आमच्या पप्पाचं आहे, माझ्या पप्पानं हे घर बांधलंय, माझ्या पप्पानं गाडी घेतली. पण जसजशी मुलगी मोठी होत असते तस तसं मुलगी बोट करण्यासाठी जरा संकोच करत असते, म्हणत असते हे घर माझं नाही, माझं घर लांब कुठंतरी आहे, मला लांब कुठंतरी दुसऱ्याच्या घरी जायचं आहे. पूर्वी तुमच्या भल्यासाठी, तुमच्या सुखासाठी स्वतःच्या घरच्या भाकरी खाऊन दुसऱ्याचे उंबरवटी झिजवणारा फक्त बाप असतो. बाप मेलेला असेल एखाद्या बाईचा तर तिला विचारा बाप गेल्याच्या नंतर काय दुःख असतं ते. माईपेक्षा एक काकण किंमत जास्त प्रेम बाप करत असतो आपल्यावर, पण आपल्याला माहीत नसतं, माहीत नसतं. बाप माईचं प्रेम दिसून येतं, बापाचं प्रेम दिसून येत नाही, कधीच दिसून येत नाही. माहिती आहे तुम्हाला? बाप दिवसभर काम करून घरी आला आणि पत्नीला विचारलं, का ग चहा करतेस का? हा करते. दूध टाकून चहा कर, फार कंटाळा आलाय. पत्नीनं सांगितलं, मालक एकच कपभर दूध आहे बरं, आणि ते लेकरू झोपलंय, पोरीला ठेवलंय, पोरीला पोराला ठेवलंय दूध, चहा टाकू का लेकराला ठेवू? तुमचा बाप पोराओ, तुमचा पाप बाप बिगर दुधाचा चहा पेला, पण तुमच्यासाठी त्यानं दूध ठेवलं. हे प्रेम तुम्हाला माहीत नाही. आणि तुम्हाला वाटतं असेल आमचा बाप असा ना आमचा बाप तसा. बाप कळणं एवढी सोपी गोष्ट नाही. ज्याच्या जीवनातून बाप निघून जात असतो तेव्हा बापाची किंमत कळत असते. एवढं सोपं नाही दादा बाप कळणं.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघवाणी दाखविना कधी कोणा डोळ्यातले पाणी उरामंदी माया
ओके, आठवा तुमचा बाप,
जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला,
आठवा बाप, आठवा. बरोबर आहे ना? घडी भर तू थांब जरा.
थांब जरा ऐक त्याची धाप, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
बाप गेल्यावर बापाची किंमत कळते, जोपर्यंत आहे तोपर्यंत नाही कळत. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. एवढा मोठा देव, पण एवढ्या मोठ्या देवानं.